इचलकरंजी महापालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असताना सुरक्षा रक्षकांवर वर्षाला कोट्यवधी रुपयांचा खर्च होतोय. महापालिकेच्या आर्थिक परिस्थितीकडे दुर्लक्ष करून अनावश्यक खर्च होत असल्याचा आरोप करत इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं महापालिकेच्या प्रवेशद्वारात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. तातडीनं सुरक्षा रक्षकांचा करार रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. इचलकरंजी महापालिका दरवर्षी सुरक्षा रक्षकांवर कोट्यवधी रुपये खर्च करते. महापालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असल्यानं अशी उधळपट्टी करू नये अशी मागणी इचलकरंजी नागरिक मंचनं केली होती. वारंवार पाठपुरावा करूनही सुरक्षा रक्षकांवरचा खर्च कमी होत नसल्यानं नागरिक मंचनं महापालिकेच्या प्रवेशद्वारात ठिय्या आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांनी सुरक्षा रक्षक हटवा, कोट्यवधी वाचवा, आयुक्तांचा रुबाब आमदार खासदारांपेक्षा भारी अशा घोषणा दिल्या. महापालिकेच्या आर्थिक स्थितीचा विचार करून सुरक्षा रक्षक नेमणुकीवर होणारा खर्च थांबवावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात अभिजित पटवा, उमेश पाटील, प्रसाद कुलकर्णी, अमोल मोरे, राजू आर्गे, अमित बियाणी, राजू कोन्नूर, डॉक्टर सुप्रिया माने यांच्यासह अन्य सदस्य सहभागी झाले होते.